शनिवारचा दिवस राज्याच्या राजकारणात सगळ्यांनाच आश्चर्यचकित करून गेला. जे महादेव जानकर शुक्रवारपर्यंत भाजपला शिव्या घालत होते, देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करत होते, शरद पवारांना मोठ्या मनाचा माणूस म्हणत होते, महाविकास आघाडीसोबत माढा मतदारसंघाबाबत चर्चा करत होते, तेच जानकर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar यांच्याकडून पुष्पगुच्छ स्वीकारताना दिसले आणि फडणवीसांना घट्ट मिठी मारतानाचा सुद्धा त्यांचा एक फोटो व्हायरल झाला. पाठोपाठ राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीतच राहणार असून जानकर यांना लोकसभेची एक जागा दिली जाणार अशा आशयाचं पत्रकही जाहीर झालं. या घडामोडीने महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एक वेळेस सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. राजकारणात कधीही कुणीही कुणाचा कायमचा शत्रू नसतो यावर शिक्कामोर्तब झालं. यानंतर जेवढे खुश महादेव जानकर दिसत होते, देवेंद्र फडणवीस दिसत होते, तेवढेच खुश अजितदादाही दिसून येत होते. त्याचं कारण एका बाजूला बारामतीमध्ये vijay shivtare यांनी अजितदादांचं टेन्शन वाढवलं, पण जानकर यांच्या सोबत राहण्याने अजितदादांना बारामतीचा पेपर आता सोपा वाटू लागलाय. आता बारामतीमधील धनगर मतं ही अजितदादांच्या बाजूने येऊ शकतात, त्यामुळेच त्यांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. पण एका बाजूला बारामतीचा पेपर अजितदादांनी सोपा करून घेतला असला तरीही दुसऱ्या बाजूला मात्र त्यासाठी त्यांनी परभणीचा आणि त्यातही अत्यंत जवळच्या व्यक्तीचा बळी दिल्याची चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात होतीये. तर नेमकी ही चर्चा का होतीये पाहूयात सविस्तर. आधीच वेगळी भूमिका घेतल्याने ajit pawar आणि सुनेत्रा पवार हे बारामतीमध्ये एकटे पडल्याचं चित्र आहे. संपूर्ण पवार कुटुंबीय शरद पवार आणि supriya sule यांच्यासोबत आहे. अशातच अगोदर सांगितल्याप्रमाणे बारामती मतदारसंघात vijay shivtare यांनी ajit pawar यांची डोकेदुखी वाढवली आहे. मात्र जानकर सोबत आल्याने आता ajit pawar यांना बारामतीचा पेपर काहीसा सोपा वाटतोय. बारामती मतदारसंघातील दौंड, बारामती, इंदापूर आणि भोरच्या काही भागात मोठ्या प्रमाणात असलेल्या धनगर मतांचा आपल्याला फायदा होऊ शकतो अशी शक्यता आता अजित पवारांना वाटते. त्याचवेळी बारामतीसाठी अजितदादांना परभणी सोडावी लागली आहे. जानकर यांनी माढा आणि परभणी या मतदारसंघातून तयारी केली आहे. भाजपने माढ्यातील उमेदवार जाहीर केल्यानंतर जानकरांना परभणीमधून उमेदवारी मिळणार असल्याचं जवळपास आता अंतिम झाले. आधी परभणीवर ajit pawar यांनीच दावा केला होता, पण त्यांनीच आता जानकरांना परभणी सोडण्यासाठी हिरवा कंदील दाखवलाय. या घडामोडीमुळे परभणीतील राष्ट्रवादी काँग्रेसचे संभाव्य उमेदवार आणि अजितदादांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जाणारे राजेश विटेकर नाराज असल्याचं दिसून येतंय. परभणी लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद मोठी आहे. या मतदारसंघातील स्थानिक स्वराज्य संस्थांसह बाजार समित्यांवरही राष्ट्रवादीचंच वर्चस्व आहे. परभणीसह जिंतूर तालुक्यातील दोन्ही बाजार समित्या म्हणजेच पाथरी आणि सोनपेठ या भागातील बाजार समित्या राष्ट्रवादीच्या ताब्यात आहेत. याशिवाय महाविकास आघाडीच्या काळात इथलं पालकमंत्रीपदही राष्ट्रवादीकडेच होतं.
तर घनसावंगीमध्ये शरद पवार यांच्या गटात असले तरीही राजेश टोपे यांच्या रूपाने राष्ट्रवादीचेच आमदार आहेत. त्यामुळे आघाडीच्या जागा वाटपात परभणी लोकसभा मतदारसंघ हा सुरुवातीपासूनच राष्ट्रवादी काँग्रेसकडे होता. एकोणीसशे नव्याण्णव पासून आतापर्यंतच्या लोकसभा निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीने कायमच दोन नंबरची मतं घेतली आहेत. गत दोन निवडणुकांमध्ये तर साडेचार लाखांहून अधिक मतं राष्ट्रवादीने घेतली होती. त्यातही गतवेळी राजेश विटेकर यांनी तब्बल चार लाख शहाण्णव हजार इतकी मतं घेतली होती आणि त्यांचा केवळ बेचाळीस हजार मतांनीच पराभव झाला होता. यंदाही आमदार बाबाजानी दुरानी यांनी इथूनच राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरच इथला उमेदवार असणार असा दावा केला होता. तसंच उमेदवार म्हणून विटेकर यांच्या नावाची चर्चाही होती. विटेकर यांचे दौरे सुरू झाले होते आणि कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुद्धा सुरू झाल्या होत्या. शहरात विटेकर यांनी शहर जिल्हाध्यक्ष तथा माजी महापौर प्रताप देशमुख यांच्यासह अनेकांच्या भेटीगाठी घेतल्या होत्या. पण आता अजित पवारांनी परभणी लोकसभा मतदारसंघाची जागा ही महादेव जानकरांना सोडल्याने विटेकरांना थांबावं लागणार आहे. त्यामुळे ajit pawar यांनी परभणीचा बळी देऊन बारामती सेफ केल्याची आता चर्चा होतीये. तर मंडळी, आता याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.